जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदिमाते जननी वादन तव पायी. ब्रह्मा विष्णू शिव रूपसी आले, निवृत्ती सोपान ज्ञान प्रकटले. भगिनी मुक्ताई ब्रह्म चितकले, अवतार धरुणी जग उद्धरिले. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदिमाते जननी वादन तव पायी. तापी तटाकवासी श्री चांग देव, ज्ञान बोधुनी त्यासी दिदले वैभव. योग्याची ती उर्मी निरसोणी सर्व, माया मिथ्या दावी नित्य स्वयमेव. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदिमाते जननी वादन तव पायी. निरंजनी वीज कडाडली पाही, मनुजेचे तीरी अदृश्य होई. जलधारा स्वरूपे वाही तव ठाई, तेथे अधिष्ठान झाली मुक्ताबाई. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदिमाते जननी वादन तव पायी. धन्यवाद.